buldhana जिल्ह्यात बंजारा समाजाच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारो बंजारा बांधव सहभागी झाले आणि राज्य सरकारकडून ST संवर्गातून आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली.
शासनानं हैदराबाद गॅझेटियरनुसार बंजारा समाजाला ST संवर्गातून आरक्षण द्यावं अशी मागणी बंजारा समाजाच्या वतीनं करण्यात आली. आंध्र प्रदेशातील बंजारा समाजाला ST संवर्गात आरक्षण असून आंध्र प्रदेश व महाराष्ट्रातील बंजारा समाजातील रीतिरिवाज, बोलीभाषा एकच आहे. मात्र राज्यात बंजारा समाजाला ST संवर्गातून आरक्षण देण्यात आलेलं नाही. शासनानं आता हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा आदेश काढला असून त्यानुसार बंजारा समाजाला ST संवर्गात आरक्षण देणं अपेक्षित आहे. मात्र शासनाकडून याबाबत कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतला जात नाही. त्यामुळे राज्यात बंजारा समाजाच्या वतीनं आंदोलन केलं गेलं. या आंदोलनाचा एक भाग म्हणून शुक्रवारी जिल्ह्यातील सकल बंजारा समाजाच्या वतीनं मैदानावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. जिल्हा परिषद मैदानावरून काढण्यात आलेल्या या मोर्चात हजारो बंजारा बांधव सहभागी झाले होते. शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्यानंतर उपस्थित प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी उपस्थित आंदोलनकर्त्यांनी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली.
नोटिफाईड म्हणजे आम्ही आदिवासी आहोत हे केंद्र शासनाने त्या ठिकाणी मान्य केलं आहे, परंतु त्याची अंमलबजावणी अद्यापपर्यंत झाली नाही. आता मागच्या काळात जो बंजारा मराठा समाजाचा मोर्चा निघाला, त्या मराठा समाजाच्या मोर्चाला OBC आरक्षण त्यांनी दिलं आणि ते दिलं हैदराबाद गॅजेटच्या आधारे. त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आमच्या बंजारा समाजाचा उल्लेख म्हणजे सोलापूर, उस्मानाबाद, बीड, लातूर, जालना, औरंगाबाद, vidharbhaचे सगळे vidharbhaचे buldhana, akola, यवतमाळ, वाशिम, nagpur, amaravati, यवतमाळ हे सगळे जिल्हे, त्यानंतरचे नाशिक, जळगाव, जितकी ज्या ज्या ठिकाणी बंजारा लागते सगळ्या बंजारा लोकांचा उल्लेख त्या हैदराबाद गॅजेटमध्ये हा आदिवासी म्हणून आहे. तर आमची maharashtra शासनाला विनंती आहे की जसं आरक्षण तुम्ही मराठा समाजाला दिलं त्याच धर्तीवर त्याच गॅजेटचा आधार घेऊन आदिवासी समाजाचं आरक्षण बंजारा समाजाला त्या ठिकाणी देण्यात यावं.
बंजारा समाजाची ST प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे आणि आदिवासी बांधवांना दिलेल्या 7% मधील ही मागणी आमची बिलकुल नाही आहे, अजिबात नाही आहे. 1956मध्ये बंजारा समाजाला जे आरक्षण होते तेच आरक्षण आम्हाला लागू करावे आणि बंजारा समाजाची एक वेगळी बी कॅटेगरी निर्माण करून बंजारा समाजाला वेगळे आरक्षण देण्याची मागणी आमच्या संपूर्ण बंजारा समाजाची आहे. आणि 1965मध्ये लोकूर समितीने दिलेल्या शासकीय दस्तऐवजांची संपूर्णपणे अभ्यास करून बंजारा समाजाला बंजारा समाज 100% आदिवासी आहे हे सिद्ध होते. maharashtra शासनाने दिलेल्या दस्तऐवजांची तपासणी करून बंजारा समाजाला लवकरात लवकर ST आरक्षण देण्यात यावे यासाठी आमचे हे आंदोलन होते.